नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आज आपण या व्हिडिओमध्ये पितृदोष म्हणजे काय, त्याचबरोबर पितृदोषाची कोणकोणती लक्षणे असतात, पितृदोषावर कोणता उपाय करावा, तसेच पितृदोष हा का लागतो, त्याचबरोबर इतर देखील महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून महत्त्वपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. त्याचबरोबर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले असेच येणारे नवनवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तसेच हो, व्हिडिओ पाहताना व्हिडिओला लाईक करायला देखील विसरू नका. सर्वप्रथम आपण पितृदोष म्हणजे काय तर हे जाणून घेऊया. हिंदू धर्मशास्त्रानुसार पूर्वजांच्या सदोष कर्माची फळे हे त्यांच्या वंशजांना भोगावी लागतात आणि यालाच आपण पितृदोष असं म्हणत असतो. ज्योतिषशास्त्रानुसार आपल्या जीवनात अनेक प्रकारचे दोष असतात, त्यापैकीच हा एक पितृदोष. ज्या व्यक्तीचे पूर्वज सुखी नसतात त्यांच्या कुंडलीत हा दोष तयार होतो. दरवर्षी येणाऱ्या पितृपक्षात पितरांचे श्राद्ध न केल्यानं, श्राद्धविधीत भाग न घेतल्यानं आणि आपल्या पितरांच्या आत्म्याच्या शांतीसाठी पूजा न केल्यानं हा जो पितृदोष आहे तर तो प्रबळ होतो आणि सर्व प्रकारच्या समस्या या व्यक्तीच्या जीवनात निर्माण होतात. या पितृदोषामुळे कुटुंबामध्ये अस्वस्थता, प्रगतीत अडथळे, अचानक आजारपण, संकट, संपत्तीची कमतरता, सर्व सुखसोयी असूनही मनातील असंतोष इत्यादी अडचणी येतात. आपले हिंदू धर्मशास्त्रानुसार जेव्हा एखादी व्यक्ती पितृदोषाने त्रस्त असते तेव्हा त्याच्या जीवनकाळात सर्व प्रकारची संकटं येत असतात. इच्छा असूनही माणूस त्यातून बाहेर पडू शकत नाही. आता आपण कोणत्या कारणामुळे म्हणजेच आपल्याकडून घडलेल्या कोणत्या चुकांमुळे आपल्याला हा पितृदोष लागतो तर ते जाणून घेऊया. तर प्रथम तर धार्मिक स्थळातील कोणत्याही एखाद्या मंदिराजवळील जर पिंपळाचे किंवा वडाचे जर झाड तोडले तर हा पितृदोष लागू शकतो. आपल्या पूर्वजांचं स्थान हे पिंपळाच्या झाडामध्ये किंवा वडाच्या झाडामध्ये असतं असं म्हटलं जातं आणि त्यामुळं हा पितृदोष लागतो. तसेच तुम्ही तुमच्या पितरांचे योग्य प्रकारे अंत्यसंस्कार किंवा श्राद्ध जर केलं नसेल तरी देखील तुम्हाला आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबाला हा पितृदोष लागू शकतो. तुम्ही जर तुमच्या पूर्वजांना म्हणजेच पितरांना जर विसरला असाल किंवा त्यांचा कधी अपमान केला असेल तरी देखील तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबाला हा पितृदोष लागू शकतो. जर तुम्ही सापाची चुकी नसताना जर चुकून साप जर मारला तरी देखील तुम्हाला तुमच्या कुटुंबाला या पितृदोषाचे परिणाम भोगावे लागू शकतात. एखाद्या व्यक्तीचा अकाली मृत्यू झाल्यावर त्याचे अंतिम संस्कार किंवा तर्पणविधी व्यवस्थित न झाल्यास त्या व्यक्तीचा आत्मा भटकतो आणि त्याचा त्या कुटुंबाला त्रास होतो. तसेच वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार काही विशिष्ट ग्रहस्थितींमुळे जन्मकुंडलीत पितृदोष दिसू शकतो. आता कुंडलीत पितृदोष कसा आढळतो तर जेव्हा सूर्य, मंगळ आणि शनी एखाद्या व्यक्तीच्या लग्न म्हणजेच पाचव्या घरात असतो तेव्हा हा पितृदोष येतो. याशिवाय आठव्या घरात गुरु आणि राहू एकत्र असेल तरी देखील पितृदोष निर्माण होतो. जन्मकुंडलीत राहू मध्यभागी किंवा त्रिकोणात असेल तरी देखील पितृदोष असल्याचं मानलं जातं. तसेच जर सूर्य, चंद्र आणि लग्नेश यांचा राहूशी संबंध असेल तर त्या व्यक्तीला पितृदोषाचा सामना करावा लागतो.
त्याचबरोबर गर्भधारणेत समस्या येतात, गर्भपात होतो, मानसिक आणि शारीरिकदृष्ट्या विकलांग मुलं जन्माला येतात, मुलांचा अकाली मृत्यू होणं, विवाहात अडथळे येणं, दाम्पत्य जीवनात क्लेश निर्माण होणे, वाईट सवयी लागणे, नोकरी धंद्यामध्ये समस्या अडचणी येणं, कर्जात बुडून जाणं ही देखील या पितृदोषाचीच लक्षणे आहेत. तर आता आपण या पितृदोषावरती म्हणजेच ह्या पितृदोष दूर करण्यासाठी काय उपाय करावे तर हे जाणून घेऊया. पितृदोष दूर करण्याचे उपाय केल्यानं पितरांच्या आत्म्याला शांती मिळते. कुंडलीतील पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी पितृदोष निवारण यंत्राचा उल्लेख आपल्या हिंदू धर्मशास्त्रात करण्यात आला आहे. असं म्हणतात की या यंत्राची संपूर्ण विधिपूर्वक स्थापना केल्यास कुंडलीतील पितृदोषापासून मुक्ती मिळते. हे यंत्र ब्राह्मणांच्या मदतीनं बसवता येते. यंत्राची स्थापना केल्यास मंत्रासोबत या यंत्राची दररोज पूजा करावी. या यंत्रामध्ये पितरांचे सामर्थ्य आणि आशीर्वाद आहे, त्यामुळे त्याची पूजा केल्यानं पितृदोषापासून मुक्ती मिळते. पितृदोषाच्या शांतीसाठी प्रत्येक महिन्याच्या अमावस्येला या यंत्राची पूजा करावी. त्याचबरोबर पितृदोष निवारण मंत्राचा देखील जप करावा. आता तो मंत्र कोणता आहे तर तो जाणून घ्या. ओम सर्व पितृदेवताभ्यो नमः, प्रथम पितृनारायण नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. पुन्हा एकदा मी मंत्र सांगते. ओम सर्व पितृदेवताभ्यो नमः, प्रथम पितृनारायण नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. या पितृदोष निवारण मंत्राचा जप करावा. जर तुम्हाला मंत्र समजला नसेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. आता हे पितृदोष दूर करण्यासाठी आपल्याला कोणते उपाय करावेत तरी ते जाणून घेऊया. दर शनिवारी सूर्योदयापूर्वी कच्चं दूध आणि काळे तीळ हे पिंपळाच्या झाडाला अर्पित करावे. सोमवारी आगच्या एकवीस फुलांनी भगवान भोलेनाथांची पूजा करावी. आपल्या पूर्वजांकडून चांदी घेऊन नदीत प्रवाहित करावी. मोठ्यांचा मान ठेवावा, सन्मान करावा, आईचा मान सन्मान करावा. पूर्वा फाल्गुनी नक्षत्रात चिंचेचा बांधा घरी आणून ठेवावा. आपल्या इष्टदेवतेची नियमित पूजा करावी. ब्रह्मा गायत्री जप अनुष्ठान करावे. उत्तर फाल्गुनी, उत्तर भाद्रपद किंवा उत्तर आषाढ नक्षत्रात ताडाच्या झाडाचे मूळ घरी आणून आणि पवित्र ठिकाणी आपल्या घरामध्ये स्थापित करावे. प्रत्येक अमावस्येला अंधार झाल्यावर बाबळीच्या झाडाखाली जेवण ठेवावे. अमावस्येला आपल्या पितरांना, पूर्वजांना नैवेद्य दाखवावा. अमावस्येच्या अमावस्येला पितरांच्या नावाने ब्राह्मणांना भोजन द्यावे. श्राद्ध पक्षात दररोज पितरांना पाणी आणि काळे तीळ अर्पण करावेत. सात मंगळवारी आणि शनिवारी घरात जावित्री आणि केशराची धूप द्यावी. मंगळ यंत्र स्थापित करून त्याची दररोज पूजा करावी. दररोज सूर्योदयापूर्वी उठून सूर्यदेवाला नमन करावे. शुक्ल पक्षात प्रथम रविवारी सूर्ययंत्र स्थापित करावे. सूर्यदेवाला नित्य तांब्याच्या पात्रात जल भरून अर्घ्य द्यावे. पाचमुखी रुद्राक्ष धारण करावे. पशुपक्ष्यांना पोळी खाऊ घालावी. घरात दक्षिण दिशेच्या भिंतीवर आपल्या पूर्वजांचा फोटो किंवा प्रतिमा लावून त्याला हार लावावा. काली देवीची नियमित आराधना पूजा करावी. दररोज शिवलिंगावर जल अर्पण करावे आणि महामृत्युंजय मंत्राचा जप देखील करावा.
ज्या तिथीला आपल्या पूर्वजांचा म्हणजेच नातेवाईकांचा मृत्यू झालेला आहे तर त्या तिथीला गरजू लोकांना किंवा ब्राह्मणाला भोजन घालावं. भोजनात या मृत झालेल्या व्यक्तीच्या आवडत्या पदार्थाचा देखील समावेश असावा. त्याच तिथीवर शक्य नसेल तरी देखील इतर कोणत्याही तिथीला तुम्ही या गरीब लोकांना कपडे किंवा अन्नदान करावे. तसेच पिंपळाच्या झाडावर दुपारी जल, फूल, अक्षदा, दूध, गंगाजल आणि काळे तीळ चढवावे आणि त्या ठिकाणी बसून आपल्या पूर्वजांचे नामस्मरण करावे, त्यांचा आशीर्वाद घ्यावा. तसेच कुंडलीत जर पितृदोष तयार होत असेल तर पितृदोषाच्या उपायासाठी प्रत्येक शनिवारी उडदाच्या पिठापासून बनवलेला पदार्थ काळ्या कुत्र्याला खाऊ घालायचा आहे. यामुळं शनी, राहू आणि केतू या तिन्ही ग्रहांचा नकारात्मक प्रभाव कमी होतो. पितृदोष दूर करण्यासाठी पितृपक्षात दररोज संध्याकाळी घराच्या दक्षिण दिशेला तेलाचा दिवा लावावा. यामुळे देखील आपले पूर्वज प्रसन्न होतात. वर्षातील प्रत्येक एकादशी, चतुर्दशी आणि अमावस्येला त्रिपिंडी श्राद्ध करावे. पितरांचे श्राद्ध केल्यानंतर काळे तीळ, मीठ, गहू, तांदूळ, गाय, सोनं, वस्त्र, चांदी यांचे दान केल्यास पितृदोषापासून मुक्ती मिळते. तसेच कोणत्याही सार्वजनिक ठिकाणी पिंपळाचं झाड लावावं आणि त्याची काळजी घ्यावी. श्रीमद भागवत गीतेच्या सातव्या अध्यायाचे दररोज पठण केल्यानं देखील हा पितृदोष दूर होतो. तर अशा प्रकारे आज आपण पितृदोष म्हणजे काय, या पितृदोषाची लक्षणे कोणती, पितृदोष कशामुळे लागतो, त्याचबरोबर पितृदोषावर उपाय कोणता करावा याविषयीची अगदी थोडक्यात महत्त्वाची माहिती जाणून घेतलेली आहे. या पितृदोषामुळे माणसाला आयुष्यात संततीचं सुख मिळत नाही. अनेक वेळा मुलं अपंग, मतिमंद जन्माला येतात, तर काही वेळा मुलं जन्माला आल्यानंतर लगेचच मरण पावतात. नोकरी व्यवसायात कष्ट करूनही नुकसानच होत राहतं. कुटुंबामध्ये मतभेद होतात. कुटुंबामध्ये काही व्यक्ती नेहमीच आजारी असतात. कितीही उपचार केले तरी देखील या व्यक्ती बरा होत नाहीत. कुटुंबातील विवाहयोग्य व्यक्तीचा विवाह होणं शक्य होत नाही किंवा लग्नानंतर घटस्फोट होणं, वेगळं राहणं या गोष्टी घडू लागतात. पितृदोषाच्या बाबतीत एखाद्याचा स्वतःच्या लोकांकडूनच विश्वासघात होतो. पितृदोषामुळे माणूस पुन्हा पुन्हा अपघाताचा बळी ठरतो. त्याच्या आयुष्यात घडणाऱ्या शुभ कार्यात नेहमी अडथळे येत राहतात. कुटुंबातील सदस्य अनेकदा अडथळ्यांच्या प्रभावाखाली राहतो. घरामध्ये अनेकदा तणाव आणि त्रास सहन करावा लागतो. तर अशा प्रकारे ही पितृदोषाची लक्षणं आपल्याला सहन करावी लागतात. आता मी तुम्हाला जे काही पितृदोषावर उपाय सांगितलेले आहेत तर ते उपाय करावे जेणेकरून आपला पितृदोष दूर होईल. तर सध्या पितृपक्ष सुरू झाला असून या पंधरावड्यामध्ये तुम्ही जर आपला पितृदोष दूर करण्यासाठी मी जे सांगितलेले काही उपाय आहेत तर ते जर केले तर तुम्हाला या पितृदोषापासून मुक्ती मिळणार आहे. तर अशा प्रकारे आज आपण पितृदोषाविषयीची महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेतलेली आहे. तरी देखील तुमच्या जर काही समस्या असतील, अडचणी असतील तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून ही महत्त्वपूर्ण माहिती सर्वांजवळ पोहोचेल आणि याची पुण्यप्राप्ती तुम्हालाच होईल. धन्यवाद.